फुलाच्या मधोमध तुळशीपत्र असलेलं हे एक सुंदर फूल तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही कधी पाहिले का हे फूल? या फुलाला या तुळशीपत्रामुळेच विष्णू फूल असं म्हणून देखील ओळखलं जातं. तर हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to my channel mostly fascinating. आज आपण याच भारतातील एक मूळ प्रजाती असलेल्या आणि सध्या अतिदुर्मिळ होत चाललेल्या फूल प्रजातीबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. पिवळ्या रंगाच्या नाजूक पाकळ्या, मधोमध परागकण आणि त्याबरोबरच मध्यभागच्या पाकळीवर असलेलं तुळशीपत्र, जे पिवळ्या रंगामध्ये जांभळा रंग एकदम सुंदर सुरेख दिसणारं हे फूल म्हणजेच पिवळी कांचन. आता कांचनाचं फूल म्हणजेच आपल्याला लक्षात येतं ते रस्त्याच्या कडेला किंवा बागेत लावलेलं असतात ते जांभळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे कांचन फूल आपल्याला सहसा पाहायला मिळतात. पण हे पिवळ्या रंगाचं कांचनाचं फूल आपल्याला सहसा कुठेही पाहायला मिळत नाही, कारण ही सध्या आपल्या भागामध्ये दुर्मिळ होत चाललेली वनस्पती आहे. आणि हिच्या मध्यभागी असलेलं हे एक तुळशीपत्राच्या आकाराचा जो आकार आहे, जो जांभळ्या रंगामध्ये दिसतो, त्याच्यामुळे याला विष्णू फूल असं देखील संबोधलं जातं. विष्णू फूल म्हणून देखील या झाडाला ओळखलं जातं. या फुलाला, या झाडाला सहसा वसंतोत्सव सुरू झाल्यानंतर म्हणजेच मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये फुलांचा बहर आलेला असतो. अतिशय सुंदर आकाराचं हे फूल, याची पानं असतात ती आपट्यासारखीच, म्हणजे आपट्याच्या झाडाची जशी पानं असतात जे आपल्याला आपण सोनं म्हणून देतो दसऱ्याच्या दिवशी, तशाच आकाराची याची पानं असतात. पण याच्या पानांचा फरक आपल्याला लक्षात येऊ शकतो, कारण आपट्याची पानं ही खडबडीत असतात, तर कांचनाच्या फुलाची पानं ही मऊ असतात. आणि त्यासोबतच फूल लागून गेल्यानंतर त्याला त्या ठिकाणी शेंगा येतात आणि त्या शेंगामधून आपल्याला त्याचं बी मिळतं, जे बी रुजवल्यानंतर आपण त्याच्यापासून एक नवीन रोप तयार करू शकतो. अर्थातच ते इतके सहज प्रोसेस नाही, कारण भारतीय प्रजातीच्या बऱ्याच वनस्पती अशा आहेत ज्या सहजासहजी उगवून येत नाहीत. या झाडाचा आकार फारसा मोठा होत नाही. झुडूपवर्गीय अशा वनस्पतीमध्ये आपण याचं वर्णन करू शकतो. म्हणजेच लिंबोणीचं झाड आपलं जेवढ्या आकाराचं वाढतं त्या आकारामध्ये या झाडाचा आकार वाढतो. हृदयाच्या आकाराची द्विदली पानं, त्यामध्ये एक पिवळी चुटूक फुलं आणि त्याच्या मध्यभागी तुळशीच्या आकाराचं एक जांभळ्या रंगाचं तुळशीपत्र, यामुळे याच्या पूर्ण बहरात हे झाड अतिशय सुंदर दिसतं. आणि याचं फूल वाळल्यानंतर व्हिडिओत पाहू शकता तुम्ही, याचा रंग हा जांभळा होतो. खरंच निसर्गाच्या या वेगवेगळ्या जादुई छटा पाहिल्यानंतर त्याच्याबद्दल असलेलं कुतूहल हे नेहमी वाढलंच जातं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि कसा वाटला हे खाली कमेंट करून नक्की कळवा. याबरोबरच आपले आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर भेटूयात पुढे आणखीन एका अशाच सुंदर वनस्पतीला सोबत घेऊन त्याची माहिती जाणून घेण्यासाठी तुमच्यासोबत मलाही कुतूहल आहे की आपली पुढची वनस्पती काय असेल. आणि तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. यापूर्वीचे व्हिडिओ बरेच आपण टाकलेले आहेत, नागचाफा वगैरे या फुलांबद्दल, म्हणजे जे दुर्मिळ प्रजाती होत चाललेल्या आहेत त्याबद्दलही आपण व्हिडिओ करत असतो. धन्यवाद.